राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. मोदींच्या निवासस्थानी दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याचं समजतंय. मराठा आरक्षणासंदर्भात ही चर्चा झाल्याची शक्यता असू शकते. प्रशांत कदम आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. प्रशांत, काही शक्यता समोर येत आहेत, काय माहिती मिळते या संदर्भात?
नम्रता, महाराष्ट्रातलं वातावरण आता ज्या आंदोलनामुळे गाजलेलं आहे, जी एक अस्वस्थता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहायला मिळते, त्या पार्श्वभूमीवरती ही एक अत्यंत महत्वाची भेट म्हणावी लागेल. आज शरद पवार हे दिल्लीमध्ये होते आणि खरं तर सुट्टीचा दिवस होता, मोहरमचा दिवस होता, सगळ्या सरकारी कार्यालयांना सुट्टी होती आणि या दिवशी शरद पवारांची आणि मोदींची भेट जी आहे ती दिल्लीमध्ये झालेली आहे.
हा,
पंतप्रधानांच्या निवासस्थानी या दोघांच्या मध्ये खलबत झाली. भेट या दोघांच्या मध्ये झाली ही बातमी किंवा याच्याबद्दलचं कन्फर्मेशन आपल्याला मिळालेलं आहे, पण अर्थातच विषय नेमका काय होता, या बैठकीत नेमकी काय गुफ्तगू झाली याच्याबद्दलचे तर्क वितर्क सुरू आहेत. पण सगळ्यात जवळ जाणारा जो तर्क आहे तो साहजिकच मराठा आरक्षणाबद्दलचाच आहे आणि त्याच्याबद्दलची देखील चर्चा दिल्लीमध्ये आता सध्या रंगताना दिसते आहे. कारण जेव्हापासून हे आंदोलन झालेलं आहे तेव्हापासूनच कुठंतरी हायकमांड या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवून होतं आणि गेल्या काही दिवसांपासून दिल्लीतल्या मोर्चाची देखील तयारी सुरू झालेली आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील दिल्लीमध्ये आलेले होते आणि साहजिकच हे जे एक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक अस्वस्थता किंवा एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन घडतंय त्याची कुठंतरी एक दखल जी आहे ती मोदींनी देखील कदाचित घेतलेली असावी आणि त्यामुळंच या दोघांच्या बैठकीमध्ये मराठा मोर्चा, त्याच्यानंतर त्याच्यातून आलेलं मराठा आरक्षणाची मागणी आणि त्याचे राजकीय परिणाम याच्याबद्दलची चर्चा निश्चितच झालेली असावी हे म्हणायला काही हरकत नाही.
नक्कीच प्रशांत, तू या संदर्भातल्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तूर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.